नमस्कार. माझ्याकडे तुम्ही खूप अपेक्षेने बघत असाल, पण मी राज ठाकरेंसारखं अजिबात भाषण करत नाही. मी ॲक्च्युली एक हाऊसवाईफ आहे आणि बिझनेस वुमन आहे, त्याच्यामुळे माझा भाषणाशी काही संबंध येत नाही. पण विरजीभाईंशी आमचा खूपच चांगला संबंध आहे, खूप घरगुती संबंध आहे. त्याच्यामुळे गेल्या आठवड्यात त्यांनी मला जेव्हा फोन केला की कार्यक्रमाला यायचं, मी काहीही हिचकिचाट न करता लगेच हो सांगितलं. कारण त्यांनी जे काय काम केलंय, म्हणजे माझ्या फॅमिलीचं जसं कुत्र्यांचं बॉन्डिंग आहे, म्हणजे सगळ्यांना तुम्हाला माहितीच असेल, माझ्याकडे आत्ता 8 कुत्रे आहेत आणि त्यातले 3-4 असेच ॲडॉप्टेड आहेत, म्हणजे रस्त्यात टाकून दिलेले. हल्ली ते एक ट्रेंड आलाय की घरी कुत्रे आणायचं आणि 1.5 महिना झाला की कंटाळा आला की फेकून द्यायचं. तर आम्ही असे कुत्र्यांना घरी अडॉप्ट करतो. तर तसे विरजीभाई, आम्ही छोटं काम करतो, पण विरजीभाई खूप मोठं काम करतात. कारण आपल्याकडे प्रॉब्लेम असा आहे की सरकार नुसतं कायदा पास करतं की गोहत्या बंदी, पुढे काय? गोहत्या बंदी हा उत्तम कायदा आहे, पण त्याच्यासाठी त्या गायींचं संरक्षण करायला, त्यांना खायला प्यायला द्यायला किंवा त्यांना जागा लागते, ह्याचं काही बघण्याची आपल्याकडे पद्धत नसते. नुसते आपले कायदे करा. जसं आपल्या देशभर महिलांवरती अत्याचार होतात, खूप कायदे आहेत, पण पुढे काय? नुसत्या कोर्टात केसेस चालू होतात, ती महिला मरते, पण त्याचं काही नाही. पण अशी जी माणसं असतात ना, ह्यांच्यामुळे आपला समाज टिकू नये. म्हणजे जेवढ्या कुप्रवृत्ती आहेत ना, त्या कुप्रवृत्तींवरती नायनाट करायला आणि त्यांच्यात काहीतरी चांगलं निर्माण करणारे असे व्यक्ती असतात की जे खूप चांगलं काम करतात. कारण पैसा कमवणं खूप लोक करतात, पण आपण कमवलेल्या पैशातला काही हिस्सा कुठल्या तरी समाज कार्याला देणं, हे करण्याची जी वृत्ती लागते ना, ती विरजीबाईंमध्ये आहे. आणि फक्त विरजीबाई नाही, मला तुमचं कौतुक आहे की तुमचं अखंड कुटुंब हे काम करतं. कारण आता कसं आहे, पुढच्या जनरेशनमध्ये तेच फिलिंग आणणं किंवा ती दयावृत्ती आणणं हे खूप कठीण असतं. नवीन जनरेशनला कसं असतं, पैसा, अब्रॉड, फॉरेन ट्रिप्स हे हवं असतं. पण तुमच्या सगळ्या कुटुंबाचं खूप कौतुक आहे की ते तुमच्या ह्या चांगल्या कामात तुम्हाला सहभाग देत आहेत, खूप चांगलं काम करतायत. मी माझ्याकडनं आणि राजकडनं तुम्हाला एक छोटीशी गिफ्ट आणली आहे, ज्या आपल्या देवानी श्रीकृष्णांनी, हे उघडा ना प्लीज, आपल्याला गायीवर प्रेम करायला शिकवलं, त्याची एक छोटीशी मूर्ती आहे जी मी तुम्हाला माझ्या आणि राजकडनं गिफ्ट करू इच्छिते. आणि एकच सांगू इच्छिते की तुमच्या ह्या कार्यात आमचा कुठेही तुम्हाला खारीचा वाटा हवा असेल, कुठली मदत हवी असेल, कुठेही काही लागलं तर हक्काने आम्हाला सांगा, आम्ही कायम तुमच्या पाठीशी उभे राहू. धन्यवाद.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.